गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषात चिमुकल्या बालगोपाळांनी बाप्पाची आरती करून पाच दिवसांच्या गणपती बाप्पांना जड अंतःकरणाने निरोप दिला. धर्मवीर संभाजी तलाव येथे महापालिकेच्या वतीने कृत्रिम विसर्जन कुंडामध्ये बाप्पांचे विधिवत आणि परंपरेनुसार विसर्जन करण्यात आले. यावेळी सर्वत्र धार्मिक वातावरण निर्माण झाले होते. दरम्यान गौराईचे आगमन झाल्यानंतर पाच दिवसांच्या गणपतींनी गणेश भक्तांचा आणि गौराईचा निरोप घेतला. यावेळी आपल्या परंपरेनुसार भाविकांनी पाच दिवसांच्या गणपतींना साश्रू नयनांनी निरोप दिला. पाच दिवसांच्या बाप्पांना निरोप देण्यासाठी शहरातील विविध विसर्जन कुंडांवर भाविकांची गर्दी वाढली होती. त्या अनुषंगाने शहरातील विविध विसर्जन स्थळांवर प्रशासनाच्या वतीने सुविधा करण्यात आल्या होत्या. निर्माल्य संकलन तसेच स्वच्छता राखण्यासाठी काही कर्मचारी नियुक्त करण्यात आले होते. तसेच गणपती बाप्पांची मूर्ती कृत्रिम विसर्जन कुंडांमध्ये विसर्जित करण्यासाठी कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली होती. याच पद्धतीने मोठ्या गणेश मूर्तींच्या संकलनासाठी एक पथक तयार करण्यात आले होते. सदरच्या मोठ्या मूर्ती संकलित करून त्या तुळजापूर रोडवरील खणीमध्ये विसर्जित करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.